राष्ट्रीय महामार्ग झाल्यापासून अपघाताचे प्रमाण वाढल्याने पूर्वीचे खड्ड्याचेच रस्ते बरे होते असे म्हणण्याची पाळी आता आली आहे. राष्ट्रीय महामार्गामध्ये दुभाजक आहेत, तिथे अपघाताचा प्रश्न येत नाही. मात्र ज्या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग असूनही दुभाजक नाहीत अशा ठिकाणी सर्रास अपघात होऊन अनेकांचा बळी गेल्याचे पुढे आले आहे. कालच अंबड रोडवर ST container अपघातात 8 जणांचा बळी गेल्यानंतर सर्वत्र हळहळ व्यक्त होत असताना आज सकाळी पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास लातूर ते अंबाजोगाई या राष्ट्रीय महामार्गावर बर्दापूरपासून पुढे पाचपीर दर्गाजवळ लातूरहून येणारी कार कंटेनरला धडकली, नव्हे थेट कंटेनरच्या खाली घुसली. त्यामुळे कारचा पार चुराडा झाला. सदरील स्विफ्ट कारचा क्रमांक MH 24 MS 6334 असा असून ही कार औरंगाबादला जात होती. कंटेनरचा क्रमांक MH 12 MV 7188 असा आहे. सदरील अपघाताची माहिती मिळताच बर्दापूर पोलीस ठाण्याचे API Sasane, PSI Yadav, सहाय्यक फौजदार बिडगर, हेड कॉन्स्टेबल शेख कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. कारमधील अपघातात जागीच 4 जण मयत झाले. मयत झालेल्या मृतदेह अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहेत. समजलेल्या माहितीनुसार अपघात घडला त्यावेळी पाऊस सुरू असल्याचे समजते. यामध्ये मयतामध्ये माधव व्यंकटी खलंगरे, आत्माराम माधवराव बालापुरे, सौदागर केशव कांबळे व डोम अशा 4 जणांचा समावेश असल्याचे समोर आले आहे. त्यांचे आधार कार्ड या गाडीमध्ये सापडले असून चौघेजणही जगलपूर, तालुका चाकूर, जिल्हा लातूर जिल्ह्यातील असल्याचे समजते. नातेवाईक आल्यानंतर शवविच्छेदनाची शासकीय रुग्णालयात प्रक्रिया केली जाणार असल्याचेही समजते. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. या राष्ट्रीय महामार्गाच्या वाहनाची गती कमी झाल्याशिवाय हे अपघात कमी होणार नाहीत असाही मुद्दा पुढे येत आहे. विशेष म्हणजे बर्दापूरपासून पुढे असणारा जो राष्ट्रीय महामार्ग आहे तो अरुंद आहे. तो पूर्णपणे रुंद करून रस्त्याच्या मधोमध डिवायडर बसवण्याचीही मागणी आता पुढे येऊ लागली आहे. बघूया राष्ट्रीय महामार्गाच्या चे अधिकारी या संदर्भात काही दखल घेतात की आणखीन अपघात झाल्यानंतर काही जणांचा मृत्यू होऊन फक्त हळहळ व्यक्त केली जात आहे.